पाच उमेदवार ह्याच्यामध्ये जनतेच्या आशीर्वादामुळं, त्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमुळं, त्या उमेदवारांच्या समर्थकांमुळं आज आपल्याला कुठेतरी ते बिनविरोध झाले पाहायला मिळाले. लोकांच्या मनामध्ये जो काही विकास होतोय त्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये एक फार मोठी शाश्वती आहे आणि हेच लोक विकास करू शकतात एक खात्री प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. त्यामुळे लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टीची युती आहे त्याच्या उमेदवारांना निवडून देतील अशी मला खात्री. मुद्दा कुठला घेऊन जाण्याची आवश्यकता नाही, कारण लोकांचीच आशीर्वादानं जे आम्ही काम करतो, लोकांच्याच मताच्या आशीर्वादाने आम्ही जे सगळे निवडून येतो, तर त्या प्रकारे लोकांच्या मनामध्ये हे कुठेतरी विकासाच्या बाबतीमध्ये एक ठाम मत आहे की हेच लोक काम करू शकतात.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रचाराचा धुरळा सुरू झाला असून प्रचाराचे नारळ शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी फोडलेला आहे. भैया, आज प्रचाराचा नारळ फुटला, कशा पद्धतीने प्रचाराला प्रतिसाद मिळतोय?
निश्चित आपण पाहिलं तर आज अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक ही आता सुरू झालेली आहे आणि आज दुपारीच आपण जर पाहिलं तर अधिकृत अनुक्रमांक नंबर आणि चिन्ह हे आज वाटप झालेलं आहे आणि सायंकाळीच आज प्रभाग क्रमांक तेरा मधील जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टीची युती ही अहिल्यानगर शहराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. त्याच अनुषंगाने आज या प्रभाग क्रमांक तेरा मधील उमेदवारांचा अधिकृतरित्या प्रचारात शुभारंभ आज झालेला आहे. व निश्चित रूपाने लोकांच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये, मतदारांच्या मनामध्ये एक या युतीबद्दल एक फार मोठा एक शाश्वती आणि याच लोकांना आपण याच पक्षाच्या उमेदवारांना, या युतीच्या उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचं अशा प्रकारची धारणा असल्या कारणानं आपल्याला जर पाहिलं तर काल जवळपास पाच उमेदवार ह्याच्यामध्ये जनतेच्या आशीर्वादामुळं, त्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमुळं, त्या उमेदवारांच्या समर्थकांमुळं आज आपल्याला कुठेतरी ते बिनविरोध झाले पाहायला मिळाले. निश्चित रूपाने झुकता कौल हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टीची युतीच्याकडेच बाजूने आपल्याला पाहायला मिळतो.
भैया, इकडे बघितलं तर जे तुमच्या सोबतचे युतीमधले उमेदवार आहेत बिनविरोध होत आहेत, तर दुसरीकडे शिंदे सेनेच्या उमेदवारांचे अर्ज बाद होत आहेत पाठोपाठ, कसं पाहता?
नाही, मला ती काय कल्पना नाहीये, कारण मी दोन दिवस इथं नव्हतो, बाहेरगावी होतो, पण मला त्याची कल्पना नव्हती. काल ज्यावेळेस मी दुपारी आलो, हे बिनविरोध झाल्यानंतर मी आलेलो.
ज्या पद्धतीने बघितलं उमेदवार बिनविरोध होत आहेत, तर कशा पद्धतीने बघता येणाऱ्या पंधरा तारखेचा ज्या पद्धतीने सोळा तारखेला निकाल लागेल, युतीचे पाच उमेदवार बिनविरोध झालेत.
नाही, मी ते युतीचे उमेदवार सुद्धा बिनविरोध झाले दुपारीच मला ते काल ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस मला ते पाहायला मिळालं. त्यामुळं निश्चित रूपानं जनतेचा कौल एक या युतीच्या बाबतीमध्ये सकारात्मक एवढं मला मात्र निश्चित सांगता येईल.
इकडं बघितलं आपण विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक चाललेली आहे, उमेदवारांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय, कशा पद्धतीने पुढचे मतदानाचे येणाऱ्या काळातले आता आपले पाऊल असणार आहे, कशा प्रकारे प्रचार करणार आहात?
नाही, लोकांच्या मनामध्ये जो काही विकास होतोय त्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये एक फार मोठी शाश्वती आहे आणि हेच लोक विकास करू शकतात एक खात्री प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. त्यामुळे लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टीची युती आहे त्याच्या उमेदवारांना निवडून देतील अशी मला खात्री आहे.
पण बघितलं आपण स्थान नगरपालिका नगरपंचायतमध्ये ज्या पद्धतीने शिंदे सेनेला एक मोठं अं, पाठबळ मिळालं होतं, मात्र या ठिकाणी महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिंदेचे सेनेचे जे उमेदवार आहेत बाद होत आहेत, माघार घेत आहेत.
नाही, मी तुम्हाला सांगितलं, मला कल्पनाच नाहीये. मी दोन दिवस इथं नव्हतो. मी काल आलो. काल दुपारी आल्यानंतर मला ते कळालं की एवढे बिनविरोध झाले आहेत. परवाही फोनवर कळालं दोन बिनविरोध झालेत. बाकी आज मला काही अजून त्याची कल्पना नाही.
तर आज प्रचाराला सुरुवात झाली, आता कोणते महत्वाचे मुद्दे असणार आहेत जे घेऊन तुम्ही जनतेमध्ये उतरणार, तुमचे उमेदवार जनतेमध्ये उतरणार?
नाही, मला मुद्दा कुठला घेऊन जाण्याची आवश्यकता नाही, कारण लोकांचीच आशीर्वादानं जे आम्ही काम करतो, लोकांच्याच मताच्या आशीर्वादाने आम्ही जे सगळे निवडून येतो, तर त्या प्रकारे लोकांच्या मनामध्ये हे कुठेतरी विकासाच्या बाबतीमध्ये एक ठाम मत आहे की हेच लोक काम करू शकतात आणि त्यामुळे लोक त्या पद्धतीने आपल्याला कुठेतरी कौल देताना पाहायला मिळतील.
बरं, प्रचाराला सुरुवात झाली, नगरकरांना काय आव्हान करणार?
नगरकरांना एवढंच आवाहन करू की आज कुठेतरी आमच्यासारखे कार्यकर्ते तुम्ही निवडून दिलेत तर हे विकासाची घोडदौड जी चांगली सुरू आहे त्याच्यामध्ये अधिकचं बळ निर्माण करण्याकरता अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकांनी मतदानाला बाहेर पडावं आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि भारतीय जनता पार्टीचे युतीचे जिथे जिथे उमेदवार असतील त्यांना प्रचंड बहुमताने आपण मतदान करावं आणि ह्या विकासाचा जो काही वेग आता सुरू झालेला आहे त्याला अजून अधिकचं बळ देण्याकरता आपण मतदान करावं अशी विनंती करतो.
धन्यवाद भैया. तर अ, हे होते नगर शहराचे आमदार संग्राम जगताप. अ, विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होणार असं ठाम मत आणि विकासाच्याच मुद्द्यावर आपले उमेदवार हे निवडून येते असा ठाम विश्वास अ, संग्राम जगताप यांनी व्यक्त केला. Pravin Sarvase, LetsUpp Marathi, Ahilyanagar.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
तर त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार कंटाळले त्यांना चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.